उबाठा गटाचे नाशिक जिल्ह्यातील माजी महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्यासह नाशिक महानगरपालिकेतील सात नगरसेवक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यांनी आज शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते भगवा हाती घेत शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय.
जाहीर प्रवेश त्यांच्या समवेत उपस्थित असलेले भगवा ध्वज अर्पण करून या सोहळ्याला प्रारंभ होतोय. यांच्या उपस्थितीत प्रवेश होतोय. त्याचप्रमाणे नगरसेवक संतोष गायकवाड, नगरसेवक नैना गांगुर्डे, नगरसेवक विष्णुपंत बेंडकुळे, पल्लवी पाटील, नगरसेवक निलेश ठाकरे, नगरसेविका उषाताई शेळके या उभे त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. सोमनाथ फडोळ जिल्हा परिषद सदस्य, निलेश साळुंके, विलास आहेर, ज्ञानेश्वर पाटील, मुकेश मुन्ना कडलक, राहुल पाटील, नितीन मोहिते, सुनील मते, उबाठाचे युवासेना तालुका अध्यक्ष रावसाहेब जाधव, उत्तम शेठ मंडलिक, शरद धोंगडे.
या प्रसंगी शिंदे साहेबांनी सर्वांचे पक्षात स्वागत करून त्यांना भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
आणि खऱ्या अर्थाने मी जेव्हा सी एम होतो तेव्हा देखील कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार. हा पक्ष आपला जो आहे, इथं कोणी मालक आणि नोकर नाही, इथं आपण सगळे कार्यकर्ते आहोत. जो कार्यकर्ता काम करेल तो पुढे जाईल, जो निष्ठेने काम करेल त्याला पुढे जाण्याची संधी याच्यामध्ये आहे. आपल्याकडे वशिलेबाजी लागत नाही, तिकडे काय काय लागायचं ते तुम्हाला माहिती आहे, मी काय त्याच्यावर बोलू इच्छित नाही. आणि म्हणून आपल्याकडे काम, काम आणि काम आणि विकास, विकास आणि विकास हाच आपला अजेंडा आहे. आज देखील आपली महायुतीची दुसरी इनिंग सुरू झाली आहे. अनेक मार्गील आपण, आप-, आमची टीम, देवेंद्रजी आमची टीम काम करते आहे. आज आपल्याला मला सांगायला अभिमान वाटतो की महाराष्ट्र नंबर एकला आहे. आज भारताचं जे काही मोदी साहेबांचा संकल्प आहे, स्वप्न आहे, फाय ट्रिलियन डॉलर आणि भारतीय भारताला आर्थिक महासत्ता बनवण्याचं, त्यामध्ये महाराष्ट्राचा मोठा वाटा असणार आहे, महाराष्ट्राचा सिंहाचा वाटा असणार आहे. आणि हा वाटा कशाचा? हा विकासाचा. आणि म्हणूनच आज लोक आपल्या फक्त महाराष्ट्रातून नाही तर इतर राज्यातून लोक येत आहेत, इतर राज्यातले लोक पण शिवसेनेमध्ये जॉईन होत आहे, शिवसेनेमध्ये सामील होत आहे. याचं कारण शिवसेना दिलेला शब्द पाळते. शिवसेना आपण लोकांना भेटतो, घरी बसत नाही. घरी बसणं बसणाऱ्यांना कायमचं लोकांनी घरी बसवलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी जे जे काही इतके वर्ष केलं, आज जेव्हा बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडल्यानंतर लोकांनी देखील तुम्हाला सोडलं. आता काय काय म्हणायला लागले त्या दिवशी तर वर्धापन दिनाच्या निमित्त काय म्हणाले, आता मी त्या दिवशी म्हणालो कमान किल मी, कशाला काय, अरे बाबा आज शोलेमधला असरानी सिनेमा बघितला ना आपण, शोलेतला असरानीचा डायलॉग बघितला ना, आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी मेरे पीछे आओ. अरे पीछे कहा है कोण? आणि गेला तो कचरा, गेला तो गद्दार. आता तुम्ही मला सांगा, एवढे हजारोंच्या संख्येने तुम्ही आलेला आहात, एका शिवसेनेच्या विचारापोटी आलेला आहे. तुम्हाला कोणी पाच पैसे दिलेत? तुम्हाला कोणी काय सांगितलंय? तुम्हाला काय पैसे देऊन आणलंय? तुम्ही मनापासून आलेले लोक आहात, तुम्ही मूळ शिवसेनेच्या विचारधारेशी जोडलेले लोक आहात. हा एकनाथ शिंदे वयाच्या अठराव्या वर्षापासून शिवसेनेचं काम करतोय. शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री होण्याचा मान मला मिळाला. हे का, कशामुळे? केलेल्या कामामुळे, शिवसेनेच्या शिवसेनेवर बाळासाहेबांवर असलेल्या निष्ठेमुळे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या सोबत काम केल्यामुळे आणि त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करतोय आपण. आणि त्यामुळे असे खोटं नाटक करून तुम्हाला आता एवढं प्रॉब्लेम त्यांना झालाय, एवढी गळती लागली आहे, ती गळती थांबवण्यासाठी युती करायला आगतिक झालेत. अरे ज्यांना तुम्ही म्हणत होता संपलेला पक्षी आहे, यांच्याशी काय बोलायचं, जेव्हा मुख्यमंत्री होता तेव्हा ज्यांना कसपटा समान तुम्ही मानत होते, कचऱ्यामध्ये जमा करत होते, आता युती करता का, युती करता का, एवढी होतं आगतिकपणा का झाला, का वेळ आली? याचं आत्मपंच चिंतन करणार की नाही, आत्मपरीक्षण करणार की नाही? अरे तुम्ही काही केलं तरी सुद्धा ज्या दिवशी दोन हजार एकोणीसला तुम्ही बाळासाहेबांच्या बरोबर विश्वासघात केला, हिंदुत्वाचा विश-, हिंदुत्वाशी विचार विश्वासघात केला, मराठी माणसाशी विश्वासघात केला, ज्यांनी तुम्हाला मतदान दिलं दोन हजार एकोणीसला त्यांच्याशी विश्वासघात केला, त्याच वेळेस लोकांनी तुम्हाला सोडलंय. त्याच वेळेस या महाराष्ट्रातल्या लोकांनी ठरवलंय की ह्या सत्तेसाठी, त्यामुळे हा एकनाथ शिंदे बाळासाहेबांच्या विचाराशी कदाही कधी प्र-, प्रतारणा करणार नाही. सत्तेसाठी, खुर्चीसाठी कधीही कुठलाही कॉम्प्रोमाइज, तडजोड आमच्याकडून होणार नाही. आणि म्हणून आज देशभरामध्ये आज आपल्या पक्षाला लोकांकडून मागणी आहे प्रवेशाची. सगळे लोक काय येत आहेत? कारण बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार पुढे नेण्याचं काम केलं. महारा-, अयोध्येत राम मंदिर बांधण्याचं स्वप्न कुणाचं होतं? बाळासाहेबांचं होतं. काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम हटवण्याचं काम कोणा, स्वप्न कुणाचं होतं? बाळासाहेबांचं होतं. ते पूर्ण कोणी केलं तर या देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री अमित भाईंनी केलं. त्यांना तुम्ही रोज शिव्या देताय, लष्कराला शिव्या देताय. पहलगामला झालेल्या हल्ल्यामध्ये एका तरी मराठी माणसाच्या घरात तुम्ही गेले?
सांत्वन करायला तेव्हा कुठं होते, कुठं होते दादा? आणि त्यामुळे आता त्यांच्यावर अशी वेळ आली आहे की ही गळती कशी थांबवायची. तर सोळा एप्रिलला नाशिकमध्ये आता नवीन ए आय तंत्रज्ञान आलेलं आहे, त्याच्यामध्ये लोकांचा आवाज काढता येतो. बाळासाहेबांच्या तोंडी खोटे शब्द टाकून या ठिकाणी त्यांची व्हिडिओ रिलीज केला. काय वेळ आली तुमच्यावर? ते पण केलं, ती पण नीट केली नाही व्हिडिओ, ती तरी नीट करायची होती. आई एकनाथ शिंदेसाठी बाळासाहेबांनी बोललेले वाक्य तुम्ही व्हिडिओमध्ये त्या ह्याच्यात ऐकता क्लिपमध्ये, आणि तुम्ही अशी परिस्थिती तुमची का झाली? याचं कारण तुम्ही बाळासाहेबांना फसवलंय, बाळासाहेबांशी विश्वासघात केलाय. आणि म्हणून जेव्हा जेव्हा शिंदेंवर कोणी अविश्वास दाखवतो, शिंदेला हलक्यात घेतो, त्याचा टांगा पलटीत होतो. आणि मग तो शिंदे ठाण्यातला असू दे नाही तर नाशिकचा शिंदे असू दे. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो, आता विलासने धनुष्यबाण हातात घेतलेला आहे आणि म्हणून हाती बाळासाहेबांचा धनुष्यबाण, मनात इरादे पक्के, नाशिकच्या आखाड्यात तो देणार भल्या भल्यांना धक्के. आणि त्यामुळे आता तुमची एवढी सगळी टीम आहे, सगळे लोक आहेत, पेलवान लोक पण आहेत आता. आणि तुम्हाला सांगतो, आपल्या पेलवान लोकांची एक करामत, आपल्याकडे तो पेलवान काय ना, चंद्रहार, चंद्रहार पाटील पेलवान आपल्याकडे प्रवेश केलाय, पाच हजार पेलवान घेऊन. आता ते काय करणार आहेत माहिती आहे? आपल्या देशाच्या सीमेवर लढणाऱ्या जवानांसाठी, सैनिकांसाठी हजार लोक जाऊन काश्मीरमध्ये रक्तदान करणार आहेत आपल्या त्या लोकांसाठी. आणि म्हणून हे असे लोक आपल्या शिवसेनेत येत आहेत. काय मला पाहिजे म्हणून नाही, मला द्यायचं आहे म्हणून येत आहेत. आम्ही देणारे आहोत, आम्ही घेणारे नाही. ही लेना बँक नाही, ही देना बँक आहे. त्यामुळे तुम्हाला सगळं माहित आहे, थोडं बोललं की लगेच तवर ताक काढतं. त्यामुळे ही अवस्था जी झाली आहे त्याला कारणीभूत कोण आहे हे फक्त आता आता त्यांचे नेते तिकडे हे करतील की विलास शिंदे काय, तो विलास शिंदे गेला आम्हाला काय फरक पडणार नाही.
सकाळी कोणतरी म्हणाला विलास शिंदे को विलास शिंदे शिवसेनेमध्ये चालले. कोण आहे विलास शिंदे? ज्या विलास शिंदेला सारखं सांगत होते, अरे बाबा विलास आपल्याला सोबत काम करायचं आहे, भाऊ चौधरी इथे साक्षीदार आहे. आणि म्हणून
यावेळी त्यांच्यासह नाशिक मनपातील माजी नगरसेवक संतोष गायकवाड, नयना गांगुर्डे, विष्णुपंत बेंडकुळे, प्रवीण पाळदे, पल्लवी पाटील, निलेश ठाकरे, उषाताई शेळके यांनी शिवसेनेत प्रवेश केला. तर उबाठा गटाचे उपमहानगर प्रमुख निवृत्ती इंगोले, जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ फडोळ, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष मोहनीश दोंदे, उबाठा युवा सेना तालुका अध्यक्ष सुनील मते, त्र्यंबकेश्वरचे सभापती खंडू भोये, सरपंच रमेश भोये, दिलीप चौधरी, इगतपुरीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष दशरथ धांडे, राजेश मोरे, नितीन भागवत, दयाराम आहेर, संकेत सातभाई, सचिन कर्डिले यांच्यासह असंख्य पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला. यावेळी शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे, खासदार नरेश म्हस्के, शिवसेना सचिव राम रेपाळे, शिवसेना उत्तर महाराष्ट्र सचिव भाऊसाहेब चौधरी, माजी खासदार हेमंत गोडसे, किशोर आप्पा करंजकर, जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबाडे, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे तसेच शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शिवछत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे थोर शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू फुले आंबेडकर यांना नमन करून शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे तसेच आनंदजी दिघे साहेब यांना वंदन करून आज या ठिकाणी आपण सर्वजण कृपया शांतता ठेवा जरा. आज आपण सर्वच जण माननीय या महाराष्ट्र राज्याच्या लाडक्या बहिणीचे एकमेव भाऊ, महाराष्ट्र राज्याचे शेतकऱ्यांचे कैवारी, युवकांचं प्रेरणास्थान, बेरोजगार दलित दुबळ्यांचे आधारस्तंभ माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासाठी आपण जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. यांच्या समेत आपण सोबत जाऊन या ठिकाणी आपण शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहोत. खरं तर भाई आम्ही काही कुठल्या पक्षातून आलेलो नाही. विलास खाली बसा, बस रे. हे आपण जर बघितलं, आम्ही काही एकही शिवसैनिक, तुम्हाला सगळे चेहरे ओळखीचे असतील. आम्ही एकही माणूस हा इतर पक्षातला आलेला नाही, आमच्या रक्तात शिवसेना आहे. परंतु ज्या पद्धतीने गेल्या तीस वर्षापासून आपण आम्हाला ओळखतात, तीस वर्षापासून प्रामाणिकपणाने निष्ठेने आम्ही पक्षाने दिलेलं काम आणि आमचं कर्तव्य समजून कुटुंब असेल प्रपंच असेल बाजूला ठेवून नेहमीच पक्षाच्या आदेशाला आणि त्या कामाला महत्व दिलेलं आहे. परंतु भाई सगळ्याच निवडणुका किंवा सगळ्या पदं आपल्याला मिळतात असं नाही, परंतु ज्या ज्या ठिकाणी आम्हाला शक्य आहे त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न केले असतील. आपल्याकडे सुद्धा आपण एकमेव त्यावेळेस सुद्धा आपण आमचं ऐकायचे, त्यावेळेस सुद्धा आम्ही आपल्याकडे उमेदवार मागायचे, आपण आमचे नावं सुद्धा पाठवले होते, परंतु दुर्दैव असं का त्या ठिकाणी आम्हाला निवडणुका लढण्यासाठी संधी मिळाली नाही. तरी पण आम्ही हटलो नाही, खचलो नाही, आम्ही हट्ट धरला नाही. शिवसेना पक्ष आहे, आमचा काही कुठला राजकीय वारसा नाही. आमच्या कुटुंबात कोणी राजकीय सरपंच असेल, उपसरपंच, साधा सोसायटीचा चेअरमन किंवा ग्रामपंचायतीचा सदस्य सुद्धा नाही. परंतु शिवसेना अशाच याच्यावर तयार झालेली आहे की जिथं सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळू शकतो आणि सर्वसामान्य कार्यकर्ता हा सर्वसामान्य जनतेचे प्रश्न समजू शकतो. परंतु बाई, एकाच व्यक्ती त्याला विधानसभा, एक नाही दोन दोन तीन तीन विधानसभा, एकच व्यक्ती त्याला महानगरपालिकेच्या उमेदवाऱ्या, तोच व्यक्ती त्याला संघटनेचे पद, मग सर्वात महत्वाचा आणि त्या व्यक्ती परत आता आहे कुठे? तरी पण आम्ही कधी खचलो नाही, कारण त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब हे आम्हाला जवळ होते नाशिकहून, आम्ही नेहमी आमची खंत त्यांच्यापाशी व्यक्त करत होतो आणि भाई सुद्धा आम्हाला आधार देण्याचं, धीर देण्याचं काम करत होते. परंतु वेळ गेला आणि ज्या वेळेस पक्षांतर पक्षामध्ये काही जे फूट पडली त्याच्यामध्ये भाई का निघाले तर आमच्या समोर एक वेगळी प्रतिमा त्या ठिकाणी आमच्यासारख्या समोर सामान्य शिवसैनिकासमोर वेगळी प्रतिमा ही भाईंची तयार करण्यात आली. आणि मग भाई गेले, त्यानंतर जी परिस्थिती झाली तरी आम्ही त्या ठिकाणी गेलो नाही. भाईंना मानणारा मी पहिल्यापासून कार्यकर्ता आहे. आमच्यावरती कुठला डाग नाही, आमचे कुठले कॉन्ट्रॅक्ट नाही, आमच्या आजपर्यंत पक्षाला खाली पाहावं लागलं असं काम आम्ही आजपर्यंत पक्ष अडचणीत येईल असं काम आम्ही आजपर्यंत केलं नाही. मग याचा पुढे विचार होणार आहे का नाही? या बळावरती आम्ही लोकसभेला सामोरे गेलो. भाई लोकसभेला सामोरे जात असताना विधानसभाला पराभूत झालेले उमेदवार राजाभाऊ वाजे यांची उमेदवारी आम्ही मागितली, त्या ठिकाणी दिली आणि त्या राजाभाऊ वाजेंना आम्ही प्रचंड मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून आणलं. शिवसेनेला मानणारा त्या ठिकाणी जिल्हा आहे. आणि असं असताना लोकसभा झाली, त्यानंतर लगेचच कोणालाही माहित नाही अशा पद्धतीने संघटनेमध्ये बदल, बदल करण्यात आले. माझ्या नंतरचे पंधरा पंधरा वर्ष ज्युनियर असलेले लोक वयाने सुद्धा आणि अनुभवाने सुद्धा त्यांना डायरेक्ट वरती जिल्हा प्रमुख केला आणि माझ्यासारखा महानगर प्रमुख मला साधे विचारलं सुद्धा नाही. म्हणजे हे होतंय काय नेमकं? काम करणारा माणूस आपल्याला नको आहे का? बरं, आम्ही आजपर्यंत कुठल्याही काम त्या ठिकाणी बाई वैयक्तिक घेऊन गेलो नाही.